स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता आठवी मराठी माध्यम परीक्षा आहे आपली N M M S या परीक्षेची आपण तयारी करत आहोत मित्रांनो. याच्या अगोदर आपण गणित विषयाचे व्हिडिओ टाकलेले आहेत मित्रांनो आणि या चॅनलवर आपण एन एम एसचे जेवढे बी विषय आहेत परीक्षेमध्ये त्याचा अभ्यास करत असतो. आता आपला गणिताचा तिसरा धडा चालू आहे मित्रांनो. गणिताचा कोणता धडा चालू आहे? तिसरा. दोन धडे झालेले आहेत, दोन धडेचे सुद्धा व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे. पहा मित्रांनो, तिसरा धडा आहे आपला परिमेय, हे सॉरी हे पहिला धडा झालेला आहे, तिसरा धडा चालू आहे आपला. इथं आहे पहा, तिसरा धडा आहे आपला घातांक व घनमूळ. हे धडा आपल्याला शिकायचा आहे मित्रांनो. घातांक आणि घनमूळ ह्या धड्यामधले प्रश्न आपल्याला सराव करायचे आहेत खूप जास्तीत जास्त. आणि हे घातांक आणि घनमूळ हे जर धडा तुम्हाला समजायचा असेल तर सुरुवातीला बेसिक गोष्टी समजले पाहिजे मित्रांनो. घातांकचे काही नियम असतात ते तुम्हाला समजून घेतलं पाहिजे मित्रांनो. त्यासाठी इथं काही खूप सारी बेसिक माहिती दिलेली आहे, ती माहिती मी तुम्हाला एका एका कागदावर व्यवस्थित समजून सांगणार आहे मित्रांनो. कारण तुम्ही जर बेसिक गोष्टी समजून घेतलात तरच तुम्हाला याच्यातले गणितं सॉल्व करता येतात. जर बेसिक माहीत नसेल तर गणितं एकही तुम्हाला सॉल्व करू शकत नाही तुम्ही. तर पहा याच्यामध्ये धडा आहे आपला तिसरा घातांक व घनमूळ. याच्यामध्ये पहा मित्रांनो, समजा एखाद्याचा नंबरच्या वर सात आहे, आता नंबरच्या वरी दोनच्या वरी किती सात आहे, म्हणजे याचा अर्थ काय होतो, ह्या दोनला सात वेळा गुणाकारच्या स्वरूपामध्ये आपण लिहू शकतो मित्रांनो. आणि याचा सगळ्याचा गुणाकार केला तर या दोनची सुद्धा आपण किंमत काढू शकता. तर आता याच्यामध्ये पहा मित्रांनो, इथं समजा दोन हा हा जो दोन आहे हा दोन आहे, दोनला काय म्हणायचं, पाया म्हणायचं. खाली आहे ना दोन, हां पाया म्हणायचं. व सात हा घातांक आहे, म्हणजे वर जे लिहितो आपण त्याला काय म्हणायचं, घातांक असं म्हणायचं. हे थोडं तुम्ही लक्षात ठेवून घ्या मित्रांनो. समजा उदाहरणामध्ये जर मी दुसरं काही दिलो, समजा इथं आठच्या वर मी दिलो समजा चार दिलो समजा, तर याला कसं लिहू शकतो आपण, आठ गुणिले आठ गुणिले आठ गुणिले आठ, हे आपण चार वेळा लिहू शकतो. आणि हे जो आठ आहे आपला, आठ काय असते आपला पाया असते आणि वरचं चार काय असते आपलं घातांक असते. हे थोडं तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पहा मित्रांनो, आपण बघूया काही घातांकाचे नियम आहेत, ते नियम आपण पाहूया. त्याच्यामध्ये पहा मित्रांनो, त्या घातांकाच्या नियमामध्ये आपण काय बघणार आहोत, आपण बघणार आहोत घातांकाच्या नियमामध्ये, थोडं एक मिनटं पेन बघू द्या, एक पेन, हां इथं आहे पेन. तर घातांकाच्या नियमामध्ये आपण काय शिकणार आहोत, काही नियम असतात, ते नियम व्यवस्थित तुम्हाला समजले पाहिजे, कारण त्याच्यावरूनच तुम्हाला प्रश्न बनवला जातो मित्रांनो. तर आता याच्यामध्ये इथे काही नियम मी लिहून ठेवले आहेत, ते तुम्हाला मी पहिले एक्सप्लेन कर एक्सप्लेन करतो, कारण तुम्हाला जर हे सर्व बेसिक गोष्टी माहीत झाले तरच तुम्हाला याच्यामध्ये जे काही सरावासाठी प्रश्न दिलेले आहेत तुम्हाला इथं इथं सरावासाठी जे प्रश्न दिलेले आहेत ते प्रश्न समजण्यासाठी तुम्हाला हे बेसिक गोष्टी माहीत असणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी पहिलं बेसिक तुम्ही समजून घ्या मित्रांनो एका व्हिडिओमध्ये, या व्हिडिओमध्ये. तर पहिला नियम काय आहे मित्रांनो, समजा एचा घातांक किती आहे, यम आहे, गुणिले एचा घातांक एन आहे, तर काय बनते, ए तसंच असते आणि यांच्या दोघांची काय करायचं असते, बेरीज करायची असते. म्हणजेच पहा मित्रांनो, इथे तुम्हाला मी एक्झाम्पल पण सांगणार आहे नंबरमध्ये. समजा आपण एच्या जागी एच्या जागी समजा मी पाच घेतलं, एच्या जागी पाच, एमच्या जागी समजा मी दोन घेतलं गुणिले इथं एच्या जागी पाच घेतलं, इथं सुद्धा ए आहे म्हणजे इथं पण काय घ्यावं लागेल आपल्याला पाचच घ्यावं लागेल. इथं एम आहे दोन घेतल्या, एन वेगळं आहे एमपेक्षा म्हणून ह्याला तुझा आपण वेगळं घेऊ शकता. म्हणजे वेगळं काय घ्यायचं आपल्याला, समजा आपण सहा घेतला, काय घेतला सहा. तर आता याचं मिनिंग काय होतं या फॉर्म्युल्याचं, या घातांकाचं नियमाचं, जर हे दोन संख्या खालचे घातांक सेम असतील आणि त्याच्यावर दोन वेगवेगळे वरी हे असतील, हे पाया म्हणजे हे पाया आहेत ना, पाया आहे ना पाच, हं? हे हे खालचे नंबर सेम असतील, वरचे जर वेगवेगळे नंबर असतील आणि त्यांच्या दोघांमध्ये गुणाकारचं चिन्ह असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, हे दोन जे आहेत सेम सेम त्याला एकच वेळा लिहायचं आहे आणि वरच्या दोघाला काय करायचं तुम्हाला इथं बेरीज करायचं आहे. यम आणि एनची काय बेरीज, म्हणजे यमच्या जागी किती आहे दोन आहे आणि प्लस यांच्या जागी किती आहे सहा आहे, म्हणजेच ह्याचं उत्तर काय येतं मित्रांनो पाच असंच असते, यांच्या दोघांची बेरीज केली तर आठ येते मित्रांनो. हे याचं काय असते उत्तर असते. जर उत्तर ह्या स्वरूपात असेल तर ह्या स्वरूपात राहू शकते मित्रांनो, किंवा उत्तर असं बी राहू शकते पाच गुणिले पाच गुणिले पाच गुणिले पाच गुणिले पाच, किती वेळा आठ वेळा मांडायचं तुम्हाला पहिलेच सांगितलं. ह्या स्वरूपात बी असू शकते, ह्या स्वरूपात बी असू शकते, किंवा याची किंमतसुद्धा काढतात मित्रांनो. आपण परीक्षे प्रश्नामध्ये जसं आलं तसं आपण शोधूया, कारण हे एक लक्षात ठेवा नियम पहिलं, जर सेम सेम नंबर खाली असतील त्यांच्या दोघांमध्ये गुणाकारचा संबंध असेल तर वरील जे घातांक आहेत त्यांची काय करायची बेरीज करायची मित्रांनो. अशा प्रकारे हे उदाहरणसुद्धा मी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर पहा हे दुसरा नियम. आता समजा हे ए आहे, इथं ए आहे, त्याच्यामध्ये भागाकारचं चिन्ह आहे आणि वरी वेगवेगळे नंबर आहेत. समजा हेच उदाहरण घेतलं आपण, समजा एच्या जागी मी पाच घेतलं, इथं भागिले आहे, इथंसुद्धा पाच घेतलं, यमच्या जागी समजा मी तीन घेतलेलं आहे आणि यांच्या जागी समजा मी चार घेतलेला आहे. तर आता याचा नियम काय होतो मित्रांनो, हे हे याच्यामध्ये पा का होतं मित्रांनो, हे पाच असं असते आणि यांच्या दोघांची काय करायचं असते त्याला वजाबाकी करायची असते, यांच्या दोघांची काय करायचं असते आपल्याला वजाबाकी करायची असते. तर हे तीन मायनस काय होतं चार होते, मग यांची वजाबाकी केलं तर काय होतं मित्रांनो मायनस एक भेटते मित्रांनो. आता इथं मायनसमध्ये संख्या आली, इथं मायनस काय येते कारण यांच्या दोघांची वजाबाकी केलं तर एक उरतं आणि मोठी संख्या चार असल्यामुळे उत्तराला मायनस येते, असं सुद्धा उत्तरामध्ये राहू शकते, आपल्याला चेक करायचं आहे मित्रांनो. हे दुसरा नियम झाला. जसं दिलं तसं आपण करायचं, पण हे नियम लक्षात ठेवायचं. दोन जर खालचे सेम असतील, दोघांमध्ये भागाकार आहे आणि त्यांच्यावरील जर एखादी नंबर असतील तर काय करायचं, ते जे सेम आहे त्याला एकच बार लिहायचं आणि ते दोघांची मायनस करायचं, आणि दोघांमध्ये गुणाकार असेल, खालचे सेम नंबर असतील त्यांच्या दोघांची काय करायची बेरीज करायची मित्रांनो, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पहा तिसरं उदाहरण आहे, ए गुणिले बी आहे आणि कंसाचा वर्ग आहे म्हणजे यम आहे. समजा यमच्या जागी एखादा नंबर असेल, आता एच्या जागी मी काय करणार, समजा दोन ठेवलो गुणिले बीच्या जागी समजा आपण सहा ठेवल्या आणि यमची व्हॅल्यू आपण समजा आठ ठेवल्या, तर तुम्ही याला कोणत्या स्वरूपात लिहू शकता, दोनचा बी दोनचा बी घातांक तुम्ही आठ लिहू शकता आणि सहाचा बी घातांक आठ लिहू शकता. पहा इथं ए गुणिले बी आहे, कंसाचा जर काही असेल नंबर इथं आठ ठेवलं समजा उदाहरणामध्ये, तर काय लिहायचं, हे दोघालासुद्धा सेपरेटली सेपरेटली देऊ शकता मित्रांनो. म्हणजे हे छत छतावर आहे, हे दोन मजली आहे समजून घ्या, हे दोन मजली आहे, हे छतावर आहे. डायरेक्ट तुम्ही काय करू शकता, याच्या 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 रूमवर बी ठेवू शकता, हे याच्या रूमवर ठेवू शकता, असं सुद्धा तुम्ही लक्षात ठेवू शकता. जसं तुमच्या लक्षात बसते तसं करू शकता तुम्ही. त्याच्यानंतर पहा आता याच्यामध्ये हे उदाहरण खूप महत्त्वाचं आहे. समजा हे ए आहे, एच्या जागी कोणता नंबर ठेवला समजा आपण, तर ई पाच ठेवलं आपण, पाचच्या वर जर शून्य असेल तर याचं काय असते पहा मित्रांनो, याची काय येते किंमत एक येते. जर समजा तुम्हाला पाचच्या वरी एक दिलं तर याचं किती होते म्हणजे तुम्ही एकच होतो म्हणतो तुम्ही. पाचच्या वरी जर दोन दिलं तर पाचचा वर्ग करता किती येते पंचवीस येते. पाचच्या वरी जर तीन दिला तर याचा घन करता किती येते एकशे पंचवीस येते तुम्हाला. तसंच पाचच्या वर जर शून्य दिला आपण, पाचच्या वर जर शून्य दिला तर किती येते त्याचं उत्तर एक येते मित्रांनो. कोणतीही संख्या असू दे, समजा बारा आहे, बाराच्या वर जर शून्य दिला तुम्ही वर्ग त्याचा तर उत्तर काय येतो एक येतो. हे नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो. समजा बाराच्या वरी जर एक दिलं तर उत्तर काय येते बाराच येतो मित्रांनो. समजा बाराच्या वरी जर दोन दिलं म्हणजे बाराचा वर्ग करता आपण एकशे चौवेचाळीस. तर आता याच्यामध्ये तर आता याच्यामध्ये पहा मित्रांनो तसंच दिलं, समजा एखाद्या नंबरचं पॉवर जर वर्ग जर शून्य असेल तर त्याची किंमत काय लिहायची एक लिहायचं. कोणतंही उदाहरण घेऊ शकता तुम्ही. समजा सोळा आहे, त्याच्यावर शून्य आहे तर याची किंमत काय येते एक येते. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेमध्ये हे प्रश्न येऊ शकतो मित्रांनो. त्याच्यानंतरचं पहा तिसरं उदाहरण काय आहे, समजा इथं आहे पहा मित्रांनो, एचा पॉवर किती आहे, वर्ग किती आहे, वर्ग किती आहे मायनस एम आहे, तर याला प्लसमध्ये कन्वर्ट करायचं आहे. तर इथे मी समजून सांगतो पहा मित्रांनो, ते कसं आहे, एचा पॉवर एम आहे तर त्याला कसं लिहायचं तुम्हाला एक छेद एचा पॉवर प्लसमध्ये लिहायचं. म्हणजे एखादा नंबर आहे, समजा मी इथे नंबर लिहितो पहा, एक्झाम्पल सांगतो मी तुम्हाला. समजा पाचचा वरी जे घातांक लिहित आपण, वर्ग जे लिहित आहे, समजा वर्ग मी दोन लिहिलो, मायनस दोन लिहिलो समजा याच्यावरी, तर याला मला प्लसमध्ये कन्वर्ट करायचं आहे. ह्या दोनला काय करायचं प्लसमध्ये करायचं आहे तुम्हाला. तर काय करायचं, एक छेद घ्यायचं आणि खाली लिहून टाकायचं फक्त प्लसमध्ये. हे नियम आहे मित्रांनो घातांकाचं. जर मायनसमध्ये असेल हे तर त्याला जर आपण प्लसमध्ये करायचं आहे तर आपल्याला काय करायचं, एक छेद काय करायचं खाली लिहून टाकायचं, मायनस काढून टाकायचं. कोणताही नंबर राहू शकतो ते. समजा आता सहा आहे, सहाचं वरी समजा नऊ मायनस आहे तर याला प्लसमध्ये करायचं आहे मला, तर कसं करू शकता तुम्ही, एक छेद सहा डायरेक्ट काय करायचं नऊ लिहायचं. एक छेद लिहिलं की मग खाली प्लसमध्ये लिहून टाकायचं. हे नियम आहे मित्रांनो, तर ह्या नियमानुसार आपल्याला काय करायचं आहे करायचं आहे. त्याच्यानंतर पहा हे नियम कसं आहे, समजा मित्रांनो इथे एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला. एखादा नंबर आहे त्याचा वर्ग आहे एम आणि त्याचा वर्गसुद्धा एन आहे, म्हणजे समजा इथं दोन आहे, या दोनचा वर्ग तुम्हाला इथं चार दिलं मित्रांनो आणि याचा वर्ग तुम्हाला इथं पाच दिला, तर याचा नियम काय आहे मित्रांनो, यांच्या दोघांचे काय करायचे गुणाकार करायचे. ते दिलं बघा यांच्या दोघांचा गुणाकार म्हणजेच काय करायचं आपलं दोन नंतर चार गुणिले पाच करायचं, वर्गाचा वर्ग असले तर मग किती येतो मित्रांनो, दोनचा घातांक किती येतो चार पाचशे वीस. अशा प्रकारे तुम्हाला हे नियम लक्षात ठेवायचे आहे. त्याच्यानंतर हे पण नियम पहा मित्रांनो, याच्यामध्ये समजा हे दोन मजलीचं घर आहे, इथं वर ए असते खाली बी असते, तर याच्या वर जर हे यम आहे तर याला तुम्ही कसं लिहायचं, याला दोघालासुद्धा लिहू शकता मित्रांनो, एच्या वरी बी यम आणि बीच्या वरी बी यम, असं तुम्हाला लिहू शकता. उदाहरणामध्ये समजा इथं दोन आहे, इथं समजा सहा आहे, याच्यावरही आपल्याला समजा आठ दिलं तर तुम्ही ह्या याला ह्या स्वरूपात लिहू शकता. दोनच्या वर बी आठ लिहू शकता, सहाच्या वर बी आठ लिहू शकता, सॉरी आठ लिहू शकता. हा एक तुम्हाला उदाहरण मी इथं सांगलेलं आहे मित्रांनो ह्याचं. त्याच्यानंतर आता हे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये परी प्रश्नामध्ये जे जसे क्वेश्चन आलेत, प्रश्न आलेत त्याच्यावर तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे आणि त्या प्रश्नामध्ये ह्याचा वापर करायचा आहे. फक्त तुम्ही हे नियम लक्षात ठेवा, मी उदाहरण जे सांगत आहे तुम्हाला. आता लास्ट प्रश्न काय आहे मित्रांनो, ए आणि बी एखादी नंबर आहेत आणि याचा नंबरचं पॉवर किती आहे म्हणजे वर्ग किती आहे, मायनसमध्ये आहे. समजा उदाहरणामध्ये एच्या जागी आपण तीन ठेवलो, बीच्या जागी पाच ठेवलो आणि याचं जे वर्ग आहे समजा मी मायनस आठ ठेवलो, तर तुम्हाला काय करायचं आहे, ह्या वर्गाला प्लसमध्ये कन्वर्ट करायचं आहे, म्हणजे प्लसच्या स्वरूपात करायचं आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला, हे ए वर होतं तर खाली आलं, इथं बी वर गेलं, म्हणजेच मला काय करायचं आहे, पाच मी वर लिहितो आणि हे बी काय करतो, हे तीन काय करतो खाली लिहितो. तर मग डायरेक्ट आपोआप काय होऊन जाते, हे मायनसचं काय लिहायचं प्लसमध्ये तुम्हाला लिहायचं आहे मित्रांनो. कळालं? मायनसचं काय करायचं तुम्हाला प्लसमध्ये लिहायचं आहे. जेव्हा मायनसचं प्लसमध्ये करायचं असेल तर काय करायचं, हे खालचं नंबर वर लिहायचं, वरचं नंबर खाली लिहायचं. अशाच प्रकारे हे सुद्धा नियम आहे मित्रांनो. हे कसं होतं, ए होतं बी होतं, याच्यावर प्लसचं होतं, तर तुम्ही ह्या हे जे वर नंबर दिलं ह्याला याला बी वर्ग करू शकता, हे नंबर ह्याला बी वर्ग करू शकता. उदाहरणामध्ये समजा मी दिलं होतं दोन आणि सहा, याच्यावरही आठ आहे, तर मी या आठला दोनवर बी ठेवू शकतो, या सहा सहावर बी आठ ठेवू शकत होतो. तसंच इथं मायनसमध्ये दिलं समजा याच्यावर इथं आठ मायनसमध्ये दिलं बा मित्रांनो, तर ह्याला काय करू शकता तुम्हाला प्लसमध्ये करायचं आहे, प्लसमध्ये करायचं असते आपल्या प्रश्नामध्ये. तर काय करायचं, हे पाच वर लिहायचं, तीन खाली लिहायचं आणि हे प्लसमध्ये लिहून टाकायचं. हे काय झालं मित्रांनो, हे एक नियम झाला मित्रांनो. त्याच्यानंतर अजून एक थोडं मी एक्स्ट्राच तुम्हाला बेसिक सांगतो मित्रांनो. समजा माझ्याकडे हे वर्गमुळामध्ये चार आहे, वर्गमुळात चार आहे, तर हे वर्गमुळात चार आहे तर आपण काय लिहितो, याचं वर्गमूळ काढतो, दोन येते, येते दोन, हे दोन आलं. तर आता मित्रांनो हे वर्गमुळात चार आहे, मी याला आहे ना वर्गमुळात चारला मी ह्या स्वरूपात सुद्धा लिहू शकतो. वर्गमूळ म्हणजेच काय असते, एक छेद दोन असते. वर्गमूळ म्हणजेच काय असते, एक छेद दोन असते. वर्गमुळात चारला तुम्ही ह्या स्वरूपात बी लिहू शकता किंवा एखादा नंबर असा असेल, समजा मी इथं पाच आहे, एक छेद दोन आहे, तर याला मी कसं लिहू शकतो, वर्गमुळात पाच असं बी लिहू शकतो. पहा तेच अर्थ होते. वर्गमुळात चार असेल तर मी काय लिहू शकतो, एक छेद दोन लिहू शकतो. समजा पाच छे पाचच्या वर एक छेद दोन असेल तर याला वर्गमुळात लिहू शकतो. हे तुम्हाला बेसिक लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर समजा हे घन घन पाच आहे, समजा घन घन आहे, समजा हे घन पाच आहे, समजा हे क्यूब रूट फाईव्ह आहे, तर याला तुम्ही कसं लिहू शकता, असं पाचचा तीन, एक छेद तीन असं लिहू शकता. समजा एखादा नंबर असा आहे, समजा सातच्या वरी एक छेद तीन आहे, तर तुम्ही याला कसं लिहू शकता, घन सात लिहू शकता मित्रांनो. घन सात तुम्ही अशा प्रकारे क्यूब रूट सेवन असं लिहू शकता. हे सुद्धा काय मित्रांनो बेसिक आहे, हे बेसिकचं व्हिडिओ आहे, तुम्ही व्यवस्थित हे प्र फॉर्म्युले लक्षात ठेवून घ्या, हे कसं कसं बनलं, याच्यावरूनच तुम्हाला परीक्षेमध्ये जे बी प्रश्न येतात मित्रांनो ह्याच फॉर्म्युल्यावरून पडतात. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये हे जे काही सरावासाठी प्रश्न दिलेले आहेत, अवघड अवघड आहेत, तुम्हाला सोपे सोप्या पद्धतीने मी तुम्हाला समजून सांगणार आहे मित्रांनो. जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.